मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नमस्कार. मी विजय आपलं स्वागत करतो आपल्या माझे रॉयल विचार ह्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा सहज स्क्रोल करेपर्यंत व्हिडिओपर्यंत आला असाल तर लागलीच आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. वेगवेगळ्या विषयावरच्या नवनवीन घटना तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा माझा हा नेहमी प्रामाणिक प्रयत्न असतो आणि या सगळ्या गोष्टींमधून तुम्हाला कुठेतरी एक चांगली माहिती आणि वेगळं काहीतरी देण्याचा माझा हा नेहमी प्रामाणिक प्रयत्न असतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ काय आहे, कशा संदर्भात आहे, टायटल आणि थंबनेल हे पाहून तुमच्या लक्षात आलेलेच आहे. मित्रांनो, आज बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये आज एक खूप मोठं मैदान आपल्या महाराष्ट्रामध्ये भरलं होतं. खरं तर या मैदानाची खूप जुनी परंपरा आहे. या मैदानावरला खूप काही गोष्टींचं त्याच्या पाठीमागं वलय आहे. हे असं मैदान म्हणजे आपलं माळशिरसचं हिंदकेसरीचं मैदान, ज्याला जुना बैलपोळा असंही म्हटलं जातं. या मैदानावरती मित्रांनो, जी बैलं येतात ती सगळी म्हणजे हिंदकेसरी होण्याची स्वप्न घेऊन येत असतात. कारण ते एक जसं पेडगावचं असतं, पुसेगावचं असतं, तसंच ह्या मैदानाचा एक मान आहे आणि तो मान भेटावा म्हणून प्रत्येक बैलगाडा मालक त्या ठिकाणी आपलं एक स्वप्न घेऊन येत असतो. मित्रांनो, आजच्या शर्यतीमध्ये आपण बघितलं असेल की जेवढी काही बैलं होती, जेवढी काही नंदी होती, ती सगळे आपापल्या परीने चांगले प्रयत्न केले. सगळ्यांनी आपापल्या परीनं जिंकण्याचा प्रयत्न केला, परंतु सगळे जिंकत नसतात. ते हा जिंकणारे 7, 8, 9च असतात. बाकी सगळ्यांना आपलं अपयश सोबत घेऊन जावं लागतं. मित्रांनो, आज आपण ज्या विषयावरती बोलतोय की मथुर जो राहुलभाई पाटलांचा आहे आणि सर्जा जो निंबाळकर सरांचा. खरं तर सर गेल्यानंतर हे पहिलंच मैदान होतं सर्जाचं आणि मथुरचं. खरं तर हे मैदान मथुर आणि सर्जा जिंकायला पाहिजे होता. ही प्रत्येक मथुर प्रेमीची असेल किंवा बकासूर प्रेमींची असेल किंवा सर्जा प्रेमींची, जे कोणी आणि जी लोकं राहुल पाटलांना मानतात, निंबाळकर सरांना मानत होती, ह्या सगळ्या लोकांना कुठेतरी वाटत असणार होतं की आजच्या मैदानामध्ये ह्या हिंदकेसरीचा मान मिळावा. कारण याच ठिकाणी जे एक मैदान झालं होतं तिथं मथुर आणि सर्जा यांनी एक बुलेटचं मैदान मारलं होतं आणि त्याच्यानंतर राहुल पाटील आणि सर यांच्यामध्ये खूप सारी बांधिलकी, त्यांच्यातलं बंधुप्रेम, मित्रप्रेम हे तिथून पुढे उभारत गेलं. मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये खरं तर मथुर आणि सर्जाची गाडी लागायला पाहिजे होती असं अनेकांना वाटतं, परंतु जे वास्तव असतं, जे सत्य असतं ते आपल्याला स्वीकारावं लागतं. खरं तर आज दोन्ही बैलांचे त्यांचे खांदे चेंज केले होते, त्याच्यामुळं सुद्धा बऱ्याच गोष्टींची त्यांना अडचण आली असेल पळताना. त्याचबरोबर जी लागलेली गाडी पब्लिकच्या साईडने, आणि आजचं पब्लिकचा जर तुम्ही विचार केला तर भरपूर पब्लिक होतं. आता हीच गाडी मधनं असती, आड्याला दोन फाट्या सोडून असती तरी काहीतरी वेगळा निकाल त्या ठिकाणी लागला असता, परंतु पब्लिकला लागली होती गाडी आणि पब्लिकला लागल्यामुळं पब्लिक मथुर खूप चांगल्या पद्धतीने पळतो, कारण तो बिनजोडमध्ये पळणारा एक बिनजोडचा बेताज बादशाह असं त्याला म्हटलं जातं. आणि बिनजोड पळणार असल्यामुळं तो पब्लिकला तोडत तोडत पळेल असा काहीतरी त्याच्या पाठीमागची त्यांची स्ट्रॅटेजी असेल. कारण असंच एवढ्या मोठ्या बैलावरती ते अशीच कुठलीही गोष्ट रिस्क म्हणून घेणार नाहीत, काहीतरी त्याच्या पाठीमागे त्यांची स्ट्रॅटेजी ठरलेली असेल. परंतु म्हणतात ना की सगळ्या गोष्टी आपल्या नसतात, काही गोष्टी आपल्या असतात तर काही गोष्टी आपल्या आहेत म्हणून सोडून नसतात म्हणून सोडून द्यायच्या असतात. तसंच मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये ह्या जोडीला हार पत्करावी लागली. खरं तर ही 2-3 नव्हे तर बऱ्याच अंशी ही गाडी मागं लागली. याला कारणं मी तुम्हाला सांगितलीच की ही किती लिगली आहेत अनलिगली आहेत ह्या गोष्टी वेगळ्या, परंतु जर हीच गाडी मधून पळाली असती तर 100% जिंकून आली असते. यांच्या गाडीमध्ये कॉकटेलची गाडी होती ती 1 नंबरला आली. त्याच्यानंतर इकडं भुंगा म्हणून एक बैल होता, त्याची जी गाडी होती म्हणजे खऱ्या अर्थानं पब्लिकचा जर फटका कुणाला बसला असेल तर त्या गाडीला बसला, कारण 1 नंबरची गाडी ती होती. परंतु पब्लिकचा जोश माहिती आहेच तुम्हाला किती असतो काय असतो. अशा मथुर बकासूर यांच्यासारखी मोठी बैलं असल्यावर तर काय लोकांना म्हणजे ते नकळत त्या बैलांवरती अन्याय करत जातात आणि हे त्यांना समजतही नाही. आता जी इकडच्या फाटीवरची जी पब्लिकची गाडी होती, एका पब्लिकला मथुर होता आणि एका पब्लिकला हा होता भुंगा आणि दुसरा कोणतरी असो, तर त्या गाडीवरती सुद्धा खूप खूप अन्याय झाला. खरा अन्याय त्या गाडीवरती झाला, कारण ती गाडी खूप सुसाट वेगाने पळत आलेली होती आणि त्यांनी पब्लिक तोडत तोडत आणलं होतं शेवटपर्यंत. पण अगदी थोड्याशा अंतरावर म्हणतात ना की पब्लिक आडवं आलं आणि त्यांनी फाटी चेंज केल्यामुळं ते गाडीचा नंबर गेला, नाहीतर कदाचित 1 नंबरमध्ये ती गाडी आली असती. पण मित्रांनो, सर्जा आणि मथुर यांची गाडी जर 1 नंबरला आली असती आणि हिंद केसरीचा जर मान त्यांना मिळाला असता तर खरंच सरांच्या आत्म्याला खूप भारी वाटलं असतं की काहीतरी सर्जा आणि मथुर एकत्र मिळून केलं. पण ठीक आहे मित्रांनो, होत असतात सगळ्याच गोष्टी आपल्या मनासारख्या होणार थोडीच आहे तिथं. सगळ्याच गोष्टी आपल्या मनासारख्या होणार असत्या तर सर आपल्याला सोडून गेले असते का? कारण सर हे सगळ्यांना हवे होते, परंतु ते देवाला पण हवे होते म्हणून देव त्यांना घेऊन गेला. अशाच काही गोष्टी असतात मित्रांनो ज्या आपल्याला हव्या असतात पण त्या मिळत नसतात, तर त्या नशिबावरती सोडून द्यायच्या असतात. आजच्या मैदानामध्ये जो काही परफॉर्मन्स दिला विठ्ठल नानांनी एकूण सगळ्या गोष्टीने, आणि लोकांचं पण कसं असतं बघा ना, त्या दिवशीच्या मैदानामध्ये बकासूर आणि सर्जाची गाडी मारल्यानंतर नानांचं कौतुक करणारी तीच लोकं आज मथुर आणि सर्जेच्या गाडीनं मार खाल्ल्यानंतर ती लोकं आज त्यांचं सांत्वन करायला जात नाहीत किंवा काय, ती गोष्ट वेगळी असते. कारण ह्याचा अर्थ एकच असतो की तुमच्या सक्सेसच्या काळामध्ये किंवा तुमच्या आनंदाच्या काळामध्ये सगळी लोकं तुमच्याकडे येत असतात, कारण तुम्ही जिंकलेलं असता ना. पण ज्यावेळेस तुम्ही हारता, पराभवाच्या छायेत जाता किंवा डिप्रेशनमध्ये असता, त्यावेळेस तुम्हाला कोणीही विचारा येत नाही. हा सृष्टीचा नियम आहे मित्रांनो. हे काय कोणालाच म्हणजे कोणालाच ह्याच्यातून सुटका नाही, हे प्रत्येकाच्या बाबतीत घडत असतं. पण मला जर असं वाटतं की जर आज मथुर आणि सर्जा यांची गाडी पब्लिकला लागली नसती किंवा पब्लिकला लागण्यापेक्षा यांच्या खांदे पालट झाल्यामुळे सुद्धा बऱ्याच गोष्टींच्या चेंजेस झाल्या. जर ते तसं केलं नसतं तर सर्जासुद्धा खूप छान पद्धतीनं पळाला असता पब्लिकनं. पण ठीक आहे मित्रांनो, जे झालं ते ॲक्सेप्ट करावंच लागतं आपल्याला. मित्रांनो, व्हिडिओ नक्कीच फायनलचा सुद्धा बनवण्याचा मी प्रयत्न करेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल, आवडला असेल तर नक्की कळवा आणि आपले असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल आपल्या सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.